नमस्कार, आज आपण आलो आहोत बाळेघोलमध्ये, जिथं आपले मित्र आणि युवा शेतकरी आहेत बचाराम जाधव आणि त्यांच्या आपण तंबाखूच्या पिक प्लॉट जो आहे त्या प्लॉटवर आलेलो आहे. आज तुम्ही बघू शकता, आज प्लॉट पाठीमागं प्लॉट तुम्हाला दिसतोय. जवळजवळ अडीच महिन्याचा हा प्लॉट आहे आता आणि ह्यासाठी वापरलेला आहे ezYtech कंपनीचं ToBacco Special. आणि हे ToBacco Special वापरल्यानंतर काय फायदे झालेले आहेत ते तुम्हाला आता सध्या बचाराम जाधव सर त्यांच्या पिकावर काय परिणाम झाला आहे याचं एक छान विश्लेषण करते. तर सांगा सर, तुम्हाला का बाबा ह्याच्यामध्ये काय काय फरक जाणवले तुम्ही सांगू शकताय की पानामध्ये?
पाना पानाची लांबी वाढलेली आहे, तसेच पानाची रुंदी हे
हां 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 पानाची रुंदी कशी दाखवू शकाय बाबा, किती आता इवीत झाले तुम्ही दाखवू शकताय. जर शेंड्याचं जर पान बघितलं मित्रांनो तर आज जमिनीला टेकायला लागलंय, इतकं लांब पान झाले, म्हणजे जवळजवळ दोन ते अडीच फुटाची दोन ते अडीच फूट असं पान झालेलं आहे हे.
दोन
तर ह्याच्यामध्ये खुड्यामध्ये किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय सर ह्याच्यामध्ये?
खोड्याचं प्रमाण पण जरासं कमी आहे.
हां,
आणि मेन म्हणजे कसं शेंड्याचं पान हे जमिनीला आताच म्हणजे टेकत आहे.
बरोबर
अजून हे भरणीचं ते औषध काय त्यात फवारणी केलं नाही आणि एकच टोबॅकोची फवारणी केलेली आहे.
ब बरोबर म्हणजे टो
त्यामुळे फवारणी औषधाचा हा रिझल्ट परफेक्ट आणि शंभर टक्के जाणवतो.
बरोबर. आज सरांच्या म्हणण्यानुसार आज सरांनी हा किती गुंठ्याचा प्लॉट आहे सर?
चाळीस पंचेचाळीस गुंठे, चाळीस गुंठेचा.
हां, म्हणजे एक एकर क्षेत्र आहे. हा एक एकर क्षेत्रावरचा अडीच महिन्याचा जर तुम्ही प्लॉट बघाल तर कुठेही तुम्हाला आकड्या बोकड्याची लागण जास्त दिसणार नाही आहे. सगळीकडं रोगप्रतिकारक क्षमता आणि जे काही ग्रीनरी बघू शकताय तर ग्रीनरी पण खूप छान पद्धतीनं ह्या प्लॉटवर डेव्हलप झालेली आहे. आज पावसाचा परिणाम जास्त होता सर तीन महिने, या तीन महिन्याच्या पावसामध्ये सुद्धा आज हे पीक इतकं चांगल्या पद्धतीनं उभं राहिलं.
हम्म.
याच्या पाठीमागं ToBacco Specialचा खूप मोठा हात आहे मित्रांनो. तर प्रत्येकानं ToBacco Special सगळ्यांनी वापरावं असं मी स प्रत्येक शेतकऱ्याला विनंती करतोय. धन्यवाद.